आज आपण गीताईतला अध्याय पाच ऐकणार आहोत. भगवद्गीतेत या अध्यायाचं नाव कर्मसन्यास योग आहे आणि गीताईमध्ये दुहेरी अकर्मावस्था योग आणि संन्यास असं नाव आहे. अध्याय ऐकण्यापूर्वी माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, Video ला like करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली एक सुंदरशी कमेंट टाका. आणि आणखीन कोणती स्तोत्र तुम्हाला ऐकायला आवडतील हे मला जरूर सांगा, मी त्याचा व्हिडिओ नक्की करेन. तर ऐकूया अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग. अर्जुन म्हणाला, कृष्णा संन्यास कर्माचा तसा योगही सांगसी, दोहोत जे बरे एक सांगते निश् मज निश्चित. श्री भगवान म्हणाले, योग संन्यास हे दोन्ही मोक्ष साधक सारखे, विशेषची परियोग संन्यासाहुनी मानिला. तो जाण नित्य संन्यासी रागद्वेष नसे जया, तो द्वंद्वा वेगळा झाला सुखे बंधातुनी सुटे. म्हणती सांख्य योगांते भिन्न मूढ न जाणते, बाणो एकही ती निष्ठा दोहींचे फळ देतसे. सांख्यांस जे मिळे स्थान ते योग्यासही लाभते. एक रूपची हे दोन्ही जो पाहे तोची पाहतो, योगा वाचून संन्यास कधी साधेन चिना सुखे. संयमी योग सोडून ब्रह्म शीघ्रची गाठतो, अंतरी धुतला योगी जिंकूनी मन इंद्रिये. झाला जीवची भूतांचा करुनी हा अलिप्त तो, न काही मी करी ऐसे योगी तत्वज्ञ जाणुनी. देखे एके शिवहु शिवे हुंगे खाय जाय निजे श्वसे, बोले सोडी धरी किंवा पापणी हालवी जरी. इंद्रिये आपुल्या अर्थी वागती हेची पाहतो, ब्रह्मी ठेवूनिया कर्मे संग सोडूनी जो करी. पापे न लिप्त तो होय पद्मपत्र जसे जळे, देहा मनाने बुद्धीने इंद्रियाने हि केवळ.
आत्मशुद्ध्यर्थ निस्संग योगी कर्म अनुष्ठिती. युक्त तो फळ सोडूनी शांती निश्चळ पावतो. अयुक्त स्वैरवृत्तीने फळी आसक्त बांधिला. मनाने सगळी कर्मे सोडूनी संयमी सुखे. नवद्वारपुरी राहे करीना करविहीना. न करतेपणा लोकांचे न कर्मे निर्मितो प्रभू. न कर्मी फलसंयोग स्वभावे सर्व होतसे. न घे पापही कोणाचे न वा पुण्यहि तो विभू. अज्ञाने झाकिले ज्ञान त्यामुळे जीव मोहित. गेले अज्ञान तेजाचे आत्मज्ञाने तया मग. परब्रह्म दिसे स्वच्छ जणू सूर्ये प्रकाशिले. रंगले त्यात ओतून बुद्धी निश्चय जीवन. पुन्हा येती न माघारे ज्ञाने पाप धुनिया. विद्या विनय संपन्न द्विजगाय तथा गज. श्वान चांडाळ हे सारे तत्वज्ञ समपाहती. इथेची जिंकिला जन्म समत्वी मन रोवुनी. निर्दोष समजे ब्रह्म झाले तेथे चिते स्थिर. प्रिय लाभे नको हर्ष नको उद्वेग अप्रिये. बुद्धी निश्चळ निर्मोह ब्रह्मी ज्ञानी स्थिरावला. विटला विषयी जाणे अंतरी सुख कायते. ब्रह्मी मिसळला तेव्हा भोगी ते सुख अक्षय. विषयातील जे भोग ते दुःखासची कारण. येती जसे तसे जाती विवेकी न रमे तिथे. प्रयत्ने मरणापूर्वी ह्या देही जिरवू शके. कामक्रोधातले वेग तो योगी तो खरा सुखी. प्रकाश स्थिरता सौख्य अंतरी लाभली जया. ब्रह्म होऊनी तो योगी ब्रह्मनिर्वाण मेळवी. फिटले दोष शंकाही मुठीत धरिले मन. पावले ब्रह्मनिर्वाण ज्ञानी विश्वहिती रत.
कामक्रोधास जिंकूनी यत्ने चित्तास बांधिती, देखती ब्रह्मनिर्वाण आत्मज्ञानी चहूकडे. विषयांचा बहिष्कार डोळा भ्रूसंगमी स्थिर, करुनी नासिकास्थानी प्राणापानही सारखे. आवरी मुनी मोक्षार्थी इंद्रिये मनबुद्धिजो, सोडी इच्छा भयक्रोध सर्वदा सुटला चितो. भोक्ता यज्ञतपांचा मी सोयरा विश्वचालक, जाणुनी ह्या परिमाते शांती सवरिला चितो. अध्याय पाच सम समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.